नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे केसांसाठी तेल. तर त्याच्यासाठी इथे मी लोखंडी कढई गॅसवर ठेवलेली, तर तेल ओतून घेते, खोबरेल तेल. इथे वाटीभर तेल मी ओतून घेतलेलं आहे. गॅस चालू केला आहे. आता इथे तेल केसांसाठी बनवण्यासाठी इथं मी मेथ्या घेतलेल्या आहेत एक चमचा, आणि हे ओल्या आवळ्याचे तुकडे घेतलेले आहेत. इथे एक कांदा घेतलेला आहे आणि कढीपत्ता. आता हे मी ह्याच्यात टाकून घेते. मी असंच नेहमी थोडं थोडं तेल बनवून ठेवते आणि केसांना याचा भरपूर फायदा होतो. बाहेरचं तेल लावण्यापेक्षा आपलं घरगुती तेल. आता या कांद्याला ना चांगलं शिजवून घेते. हे बघा, थोडासा लालसर कांदा झालेला आहे. कांदा, आवळा, कढीपत्ता आणि मेथ्या तो पूर्ण असं काळपिट्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. मध्यम ते बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं. तर आता मी हे शिजवून घेते. आता कांदा चांगला शिजवून घेतलाय. कांदा, कढीपत्ता, आवळा. आता मी गॅस बंद करते आणि आता या तेलाला थंड होऊन देते. जास्तीत जास्त वेळ जरी कढईमध्ये ठेवलं तरी चालते, कारण लोखंडी कढई आहे ना, तर एक दोन तीन तास मी ह्याच्यातच ठेवणार आहे. नंतर आपण पुढची प्रोसेस करू. आता हे तेल पूर्ण थंड झालेलं आहे. आता मी या छोट्याशा काचेच्या भांड्यात हे काढून घेते तेल. हे एवढं तेल मी काढून घेतलेलं आहे. अजून या कढईमध्ये तेल निघेल, कारण ह्याच्यात अडकलेलं आहे ना कढीपत्त्यात. ही आता ही अशीच वाकडी करून ठेवणार आहे आणि पुन्हा हे तेल काढून मी गाळून घेणार आहे. आता इथे मी कॅप्सूल घेतलेली विटॅमिन ईची. आता या दोन्ही कॅप्सूल मी ह्याच्यात पिळून घेते.
आता ते मिक्स करून घेतलं आहे मी. अशा प्रकारे हे केसांसाठी तेल तयार झालेलं आहे आपलं. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि नक्की एकदा हे करून बघा, ह्याने केसांना खूप फरक पडतो, केस कमी गळतात.